आजच्या या व्हिडिओमध्ये नऊ अशा गोष्टी ज्या तुम्हाला विचार करायला लावतील. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका, मध्ये स्किप करू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर एक, माणूस जितका मनाने शांत होत जातो तितका तो जास्त सामर्थ्यवान, शक्तिशाली होत जातो. त्याच्यातली स्ट्रेंथ वाढत जाते. कारण माणसाची ऊर्जा अशा वेळेस कुठेही वाया जात नाही, व्यर्थ जात नाही. माणूस जेवढा मनाने शांत असतो तेवढी त्याची ऊर्जा साठवून राहते आणि ती योग्य ठिकाणी लागते. आणि या उलट जर तुम्ही मनाने अशांत असाल, तुमचं मन स्थिर नसेल तर तुमची ऊर्जा वेगवेगळ्या ठिकाणी लावली जाते, तिचा योग्य उपयोग होत नाही. आपल्यातली संपूर्ण क्षमता ओळखायची असेल तर माणूस मनाने शांत असायला हवा. जेव्हा तुम्ही मनाने शांत असता तेव्हा तुम्हाला तुमच्यातल्या ऊर्जेची, क्षमतेची जाणीव होते आणि तुम्ही काय करू शकता हे तुम्हाला कळते. म्हणून कुठलेही काम करताना, काहीही मिळवताना आपलं मन शांत आणि स्थिर असायला हवं. नंबर दोन, कोणीही तुम्हाला वाचवायला येणार नाही. परिस्थिती कशीही असली, अडचणी कितीही असल्या तरीही त्यातून तुम्हाला मार्ग काढायचा आहे. कुणीही तुमच्या मदतीला येणार नाही. आयुष्य तुमचं आहे, त्यामुळे त्यात येणाऱ्या अडचणी देखील तुमच्या आहेत आणि त्या सोडवायच्या देखील तुम्हालाच आहेत. त्यामुळे अडचणीत असताना, कठीण परिस्थितीमध्ये असताना कोणीतरी आपल्या मदतीला येईल, आपल्याला अडचणीतून बाहेर काढण्यासाठी येईल या भ्रमात राहू नका. नंबर तीन, कुठलीही मुलगी कुठल्याही स्वार्थाशिवाय, अटींशिवाय तुमच्या प्रेमात पडणार नाही. खरं तर ही गोष्ट मुलगा किंवा मुलगी असं कुणाच्याही एकाच्या बाबतीत लागू होत नाही, पण खरं आहे, मुली प्रेमात पडताना जास्त विचार करतात. कुठलाही स्वार्थ असल्याशिवाय किंवा कुठल्याही अटी असल्याशिवाय त्या तुमच्या प्रेमात पडणार नाहीत. तुमच्या प्रेमात पडताना त्या तुमची पात्रता काय आहे, तुम्ही किती योग्य आहात, पुढील आयुष्य व्यवस्थित जगण्यासाठी तुम्ही किती सक्षम आहात हे त्या नक्कीच पाहतील. आणि सध्याच्या परिस्थितीबद्दल तर न बोललेलंच बरे. नंबर चार, एक पुरुष म्हणून तुम्ही जबाबदारीने वागायला हवं. पुरुष म्हणून तुम्ही तुमची सगळी कर्तव्य पार पाडता तेव्हा तुमच्या कुटुंबाला तुमचा आधार असतो. कुटुंबाचा कर्ता म्हणून सगळ्या जबाबदाऱ्या या तुमच्यावर असतात. म्हणून अशा वेळेस तुम्ही जास्तीत जास्त जबाबदारीने वागायला हवं. तुम्ही तुमची कर्तव्य, तुमच्या जबाबदाऱ्या पार पाडल्यात की घरातील प्रत्येक व्यक्ती जबाबदारीने वागतो. एक पुरुष म्हणून, घरचा कर्ता म्हणून तुमच्यावर सगळ्यात मोठी जबाबदारी आहे आणि म्हणूनच तुम्ही जबाबदारीने वागायला हवं. नंबर पाच, तुमचे वडील तुमचे सगळ्यात मोठे शिक्षक असतात. जगात कुठेही इतरत्र गुरु शोधण्याची गरज नसते. आपले खरे गुरु आपल्या घरामध्ये असतात. आपण बाहेरच्या लोकांना आपलं प्रेरणास्थान मानतो, हिरो मानतो, पण आपला खरा हिरो आपल्या घरात असतो. तुमच्यासाठी कोणी किती काहीही केलं तरी तुमच्या वडिलांनी केलेला तुमच्यासाठीचा संघर्ष ही सगळ्यात मोठी गोष्ट असते. कोणाकडून काही शिकायचं असेल, काही घ्यायचं असेल, कोणाला गुरु करायचं असेल तर ते आपल्या आई वडिलांना करा. संघर्ष बघायचा तर तो स्वतःच्या वडिलांचा, आदर्श घ्यायचा तर त्यांचाच. नंबर सहा, पुरुषांना जास्त सहानुभूती मिळत नाही. कटू असलं तरी सत्य आहे. पुरुष हा कायम कठोर आणि भावना शून्य असतो अशी समजूत असते. स्त्रियांसारखं पुरुषांना मनमोकळेपणाने व्यक्त होता येत नाही. त्यांच्या भावना ते सहसा व्यक्त करत नाहीत. त्यामुळे पुरुष कितीही संवेदनशील असला तरीही तो व्यक्त होत नसेल तर त्याला सहानुभूती मिळत नाही. पुरुषांच्या बाबतीत संवेदनशीलपणे विचार होत नाही. आपल्याकडे सहसा पुरुषाची इमेज दारुडा, कठोर, बायकोला मारणारा अशीच होती. अलीकडच्या काळात ती बदललीही असेल कदाचित, पण तरीही स्त्रियांइतकी सहानुभूती पुरुषांना मिळत नाही हे सत्य आहे. नंबर सात, ज्याच्यावर तुम्ही विश्वास ठेवू शकता असा मित्र मिळणे अवघड आहे. एक दोन दशकापूर्वी कदाचित ही गोष्ट तितकी अवघड नसेल, पण सध्याच्या काळाला ही गोष्ट अवघड आहे. कारण प्रत्येकजण स्वार्थासाठी इतरांना जवळ करतो. त्यामुळे इथं खरंच आपला निस्वार्थी मित्र आहे का हे तपासून पाहायला हवं. तुम्ही विश्वास ठेवू शकाल असा मित्र तुम्हाला मिळणं आजच्या काळात अवघड आहे. तुम्हाला स्पर्धक मिळतील, तुमच्याशी स्पर्धा करणारे, तुम्हाला मागे खेचणारेही मिळतील, तुमचा हेवा करणारेही मिळतील, पण तुमची साथ देणारे, निस्वार्थीपणे सोबत करणारे तुम्हाला मिळणार नाहीत. काळ बदलला आहे तशी माणसे देखील बदलली आहेत. नंबर आठ, यशस्वी होण्यासाठी तुम्हाला अनेक वेळा अपयशी व्हावं लागतं. जगातल्या कुठल्याही यशस्वी व्यक्तीचं उदाहरण घ्या, तुम्हाला असे लक्षात येईल की यशस्वी होण्यासाठी त्यांनी कितीतरी वेळा अपयशाचा सामना केलेला असेल. प्रत्येकाला यश मिळवण्यासाठी सुरुवातीला अपयशाचा सामना करावाच लागतो. मग यातून तुम्ही देखील सुटू शकत नाही. म्हणून कुठलीही गोष्ट करताना, कुठलंही काम करताना अपयश आलं म्हणून घाबरून जाऊ नका. यश मिळवण्यासाठीची ती पहिली पायरी असते. अपयशाशिवाय तुम्हाला यश मिळणारच नाही.
नंबर नऊ, तुमच्यावर प्रेम करणारा प्रत्येकजण कायमस्वरूपी तुमच्याजवळ राहणार नाही. कधीही न बदलणारं हे सत्य आहे. कुठलीही व्यक्ती कायमस्वरूपी आपल्याजवळ राहत नाही. तुमच्यावर कितीही प्रेम करणारी असेल तरीही. तुमच्यावर प्रेम करणारे काही व्यक्ती जीवनाचा प्रवास अर्ध्यावर सोडून निघून जातात, तर काही व्यक्ती जिवंतपणी तुम्हाला सोडून निघून जातात. तुमच्याशी काही मतभेद झाले, काही गोष्टी पटल्या नाही तर तुमच्या आयुष्यातून ते निघून जातात. म्हणून कुठल्याही व्यक्तीबद्दल तो कायमस्वरूपी आपल्याजवळ राहणार आहे आणि आपलाच आहे या गैरसमजात राहू नका. आपण ज्यांच्यावर प्रेम करतो किंवा ज्या व्यक्ती आपल्यावर प्रेम करतात त्या वेळ आल्यानंतर कधी ना कधी आपल्याला सोडून जाणार आहेत अशी आपल्या मनाची कायम तयारी असू द्या. तशी तयारी असेल तर तुम्हाला त्रास कमी होईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.